ह्या फुला हे बघ, इकडे सगळं पाणी, ह्या बघा ह्या नदीचा पाणी, पाणी येता का जाता याचो चान्स नाही, कळणार नाही माका. आपले शुभम भाऊ इकडे आलेला आहे इकडे, हे बघा शुभम दशावतार प्रेमी. इकडून हो बघा धबधब्यावर जाऊची गरज नाही, पाणी बघू जाऊचा तर इकडे आहे बघा. का फुल आहे ना तर जरा त्याची हाईट वाढव होई.
झोप कसली आहे मी हयसून थंयपर्यंत जाऊ शकतो.
काय म्हणता
तुमका जाताना वाईट झलक दाखवतो रे.
मित्रांनो, आमच्या दोडामार्ग तालुक्यात जयेश वाटता का ह्या फुल उंच जाऊ या
उंच जाताला पण
बांधा म्हणजे उंच जाऊ की नको असं वाटतं तुका?
हा उंच जाऊ परवानगी इल्लली.
हा हा जयेश तू किती वाजता येईल घराकडे सांग.
अरे
तर मित्रांनो ह्यो रोड गेलो हा, हो सांगतो खंय गेलो ह्यो रोड.
तुका तावडीत जाऊन येणार.
तर मित्रांनो आता इलो घोडगेवाडी. तर मित्रांनो आता गणपती बघू गेलो. तर नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओ तुम्हाला सगळ्यांचं स्वागत आहे कोकणचे निसर्ग सौंदर्य यूट्यूब चॅनलमध्ये. मागचा तुमका बॅकग्राऊंड बघून समजलं असताला मी गावाकडे इलो. बघून आहे ना पटकन, पण ह्या पुलावर परत पाणी होतं नाही मा. तर आमचा जो विषय कसो झालो हा, आमका घोडगेवाडीक जाऊचा. मी आता कोणा कट्ट्याक हय आणि फुलार पाणी हा, तर म्हटलं पाणी बघू घेऊया. तर ह्या फुला हे बघ इकडे सगळं पाणी, पाऊस इलो पण त्या पाणी बघ ना. तर आम्ही इकडेच पाणी आहे, ह्या फुलारच पाणी येता आणि त्या फुलार आपल्याला जाऊचा. विषय कसं होतं, मधी अडकलो तर परत प्रॉब्लेम. ए इकडेच पाणी आहे मा, मग कसं जातलं बघून येशील? हा तू बघून ये ना, मेला बॅ मॅड झालं ह्यो पिसा उरलो माका मॅडात काढतोय बो. डाय ह्याच्यापर्यंत नदीपर्यंत, ह्या नदीवरून पाणी जातं का प्लस त्या जाता. हे बघून ये जाईया किती आता बघून ये. मित्रांनो आपण इकडे थांबूया, ते काय जाऊ नी. अरे पाणी बघ मरे, वाढणार नाही मा. मित्रांनो आपण रिस्क घेऊया नको, पाणी दाखवते तुमका किती आता इकडे जाता आता बघा. ह्या बघा ह्या नदीचा पाणी इकडून सगळा भरलेला. आणि जयेशाक मी पाठवलं, म्हटलं आपण नाही गेल्ला बरा, कारण इकडेच पाणी भरपूर आहे आणि पाणी येता का जाता याचो चान्स नाही, कळणार नाही माका. वाटतं पाणी येता, आपण जाऊया जरा जरा पुढे जाऊया, जास्त रिस्क बरी नाही, जास्त पुढे नको, इकडे बरोबर आहे ओके. आणि आपले शुभम भाऊ इकडे आलेले आहे इकडे बघा शुभम दशावतार प्रेमी हल्लला. आणि आवाज मित्रांनो पाण्याचा असलो डेंजर येता ना, तिकडून हो बघा धबधब्यावर जाऊची गरज नाही, पाणी बघू जाऊचा झालं इकडे आहे बघा
बात तो सही है। <laughs>
फुल, आणि इकडे रिवर्स पाणी येतं. हे बघा मित्रांनो, माका असं वाटता की का फुल हा ना तर जरा त्याची हाईट वाढव होई, तसं ह्याची पण जरा वाढव होई, ह्याची काही एवढं नसतं, ह्याच्यावर पाणी नसतं, पण त्याच्यावर मित्रांनो पाणी भरपूर असतं. तर माका असं वाटतं की त्या पुलाची हाईट वाढव होई आणि सरकारने ह्या बघू व्हया, कारण ही हल्लीच नदीचा हा आता वाढलेला, सगळी माती वगैरे बाजू काढून. तरी मित्रांनो पाणी कम पंधरा दिवस झाले होते आता पाणी आहे, आणि एवढ्यात काही तिकडे जाऊन काही फायदो ना. आपण आपलं शुभम भाऊ येता दशावतार प्रेमी, त्याच्या वांगडा बघूया, कारण जयेश गेलो सायकलीन, तर माका भीती वाटतं पाण्याची, पाण्याकडे रिक्स नको म्हणून म्हटलं जाऊया नको पाणी आहे म्हणा. चला मित्रांनो जाऊया आता पुढे, त्या नदीवर गेलो ते तुमका दाखवते तिकडचा. चला पाणी बघा, आणि इतके साथ पाणी आहे, बाकी फुल नदी भरलेली आहे. जयेश तिकडेच थांबलो वाटतं, माका वाटतं क्रॉस मारता का नदी. हे बघा पाणी एवढाच हवा, इकडे पण पाणी येतं. आपण लवकरात लवकर तिकडे जाऊ नका. चला चार वाजेपर्यंत कट्ट्यावर थांबा वया, वाजले एक दीड झाला, चार पर्यंत थांबायचा लागतला, चारला एस टी तिकडून मग जायचा. हे एवढ्याशा अंतरासाठी आमका अर्धो तास लागतला भवाड्यान
जाऊ शकतो इकडे.
चलत. होय मेलो. बघू शकता तुम्ही किती पाणी हा, पाणी तसा कमी हा, ह्याच्यासारखं माणूस जर चलत गेलो तर ओके मध्ये, पण नको रिक्स नको मित्रांनो. हा घट पाय पण लाय ना, घट पाय जा. हा म हा मधीच होता, तुमका दाखवते बॅक कॅमेरा दाखवते पाणी.
झोत पण कसली आहे.
काय म्हणता
मी हयसून थंयपर्यंत जाऊ शकतो, त्या पुढे जाऊ शकत नाही, थंय झोत हा.
खैसर इथे मधी?
तिकडेसून मी येऊ शकतो, हयसून हयसून मध्ये दगड
हा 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 बरोबर बरोबर.
गेलो दगड
आईच्या गावात दगड पण हवान गेलो ना आम्ही का,
शुभराईलो
आमका त्या रस्त्यावर जाऊचा, तू तीच आमची मेन वाडा आणि हया टाकलो आम्ही.
समुद्राच्या लाटा.
मित्रांनो बघू शकता हय समुद्राच्या लाटा येतात, खालच्या साईडीक उतरतो.
या दरवर्षी ना, गेल्या वर्षी पाणी नसला, यंदा पाणी आहे.
नागपंचमी होता गेल्या वर्षी पाणी हा हा बरोबर बरोबर.
होता, पण आम्ही तरी आम्ही येऊन जाऊन करी होतो.
येस
ये जा ये जा, यंदाच वांदे झाले. कायाकिंग बघू शकता, कायाकिंग दाखव तुमका जाताना वाईट झलक दाखवतो रे.
मित्रांनो, आमच्या दोडामार्ग तालुक्यात कायाकिंग सुरू झालेला.
कायाकिंग
दोडामार्ग म्हणजे तिराळीमध्ये हा. जर तुम्ही भेट दितल्यार तर हा तुमका जाताना दिसलं तर दाखवतो नक्की.
जाताना तुमका दिसलं तर दाखवतो वाईट झलक.
भारी आहे. तुम्ही एकदा जर कायाकिंगचो ह्या येऊचो तुमका दोडामार्ग तालुक्यात तर तुम्ही तिकडे नक्की एकदा भेट द्या. नंबर असलो ना वाटेत कुठेतरी बॅनरवरती व तुम्ही मग खाली स्क्रीनवरती तिथं. आता जाऊया. आता आमका जाऊचा गणपती सांगा म्हणून मी आदल्या दिवशी येईल, उद्या नागपंचमी.
बॅनर होता आणि माका घेऊन जाता हा अभ्यास.
हा एका अभ्यास करू,
आणि ह्याच्यासाठी मी जीव पण देऊक तयार असतो ह्या त्या मायरा.
चल झूठा.
माझ्यासाठी जीव दुखता यार भाई दी नको नको.
हयसून सुद्धा दाव आता.
तर मित्रांनो आता गणपती पण सांगायचो म्हणून मी ब्लॉग पण सुरू केलं, कारण ह्या साईडनी पाणी जास्त असं कधी बघूकच नाही. फर्स्ट टाइम ह्या साईडीन बघलं असतं मी.
भवरे सुद्धा तुम्ही गेल्या वर्षी बघला असताना खैसर गेल्या वर्षी भवरे बघल्याने चतुर्थेक पण गेल्या वर्षी पाणी नव्हता.
हा हा बरोबर. हा त्या ब्लॉग मध्ये आणि माका वाटतं पाणी त्या साईडी ह्या नदीतून जाता काय रे, इकडून जाता मग.
हा इकडून पाणी
हा इकडून जाता मित्रांनो त्या साईडी.
काय बरं
चला इकडून, हा इकडून दाखवते तुमका कसं जाता ता. एकदम स्पीडात पाणी हा इकडे हा तसाच. बाकी भय मागा काय त्या इकडं तिकडचं. चला जाऊया. बघा तिकडच्या नदीचा पूल आहे ना, इकडे पाणी आहे.
तुमका व्हाय जरा थंयसून पण दाखवतो, थंयसून थंयसून दाखवतो.
हा तिकडे दाखवतो. हे नको बाबा तिकडे नको, खाली जातो डायरेक्ट.
काय ना नाही जातो
जयेश वाटता का ह्या फुल उंच जाऊ या?
उंच जाताला पण का उंच होकच होया, जास्तीत जास्त तर इतक्या तरी जाव आहे हाईटने, माझ्या हाईटीच्या वर जाव आहे.
हा म्हणजे सरकारकडे मागणी, हा पण पण सरकारकडे मागणी करू भई काय नको.
सरकारकडे मागणी या लोकांनी करूकच होई, सरकार देऊक तयार आहे.
हा ह्या पूल जर झाला ना तर आपलं अर्धा तासाचं पेट्रोल वाचताला, प्लस तिकीट वाचताला, जाव योग सगळ्यांका बरा.
तिकीट लागता शंभरचा पेट्रोल लागता भावाने.
हा मग ताच
गेल्या वर्षी आम्ही किती किती पैसे दिले पेट्रोल.
मग ह्याका ह्याका हिची गाडी आणि मी दोघ जण, तर ह्या पूल खराच उंच जाऊ असं माका तरी वाटता.
तू खंय खंय फिरून दोडा नरका सुद्धा गेलो पोलिसांका चष्मे देऊन, पोलिसांका चष्मा देऊन
येस येस. चला मित्रांनो जाऊया आता, तिकडे पाणी वगैरे वाढत झालं परत प्रॉब्लेम. आपल्या वांगडा आता तुझं नाव कसा?
शुभम शेटकर.
शुभम शेटकर, दशावतार प्रेमी तसंच दशावतार कलाकार. तर तुका काय वाटतं ह्या फुल उंच हो व्हाया की नको?
ह्या पुलाक परवानगी येयली पण ह्या पुलाक सध्या बांधणं शकणार नाही, कारण ह्या पूल बांधाकच व्हया.
हा कसं काय? हा हा मी बॅक कॅमेरा त्याची मुलाखत घेते तर तुमका सांग. पाना म्हणजे उंच जाऊ व्हाया की नको असं वाटतं तुका?
हा उंच जावं परवानगी इल्लली पण त्या पूल अजून बांधत नाही.
हा हा कशा काय म्हणजे कशामुळे
गावचा रे माझे
आणि कितें माहिती ह्या पुला ह्या पूल तर ह्या इतक्याच व्हया, ह्या पुलावरतून पाणी जावकच नाही
असं हा काय म्हणजे असं गाववाल्यांचं मत हा काय?
कितें
नाही गाववाले ना सरकार कडसून ह्या पाणी पुलाक बांधू शकून नाही आम्ही.
हा ह्या फुलावर पाणी जाऊ का, पण जर फुल उंच गेला तर खालसून पाणी जातालाच ना.
हा
पण त्या आता सरकारचा विषय हा तर आम्ही काय बोलू शकलो ना.
हा फोटो काढतो माझो. आपण आपण आपण
बाकी काहीतरी सांग ना आमच्या घोडगेवाडीच्या गावाच्या या नदीबद्दल.
घोडगेवाडी काय नदीबद्दल कोणी जास्त पाण्यात उतरायचो प्रयत्न करू नये.
हा
पाणी खूप मोठं आहे आणि कोणी जाण्याचा प्रयत्न मुळीच करू नये.
हा बरोबर.
पाणी जर पुलाच्या खाली पाणी असलं तर आपण जावं.
हा चला.
धन्यवाद.
जयेश, तू किती वाजता येईल घराकडे सांग?
अरे रेबीज वाल्यांचा प्रशिक्षण होता काहीतरी, त्याच्यामुळे लेट झालो.
हा हा
आम्ही बरोबर सुटलो होतो तितके दिले रेबीज झाले आणि वांदे झाले मरे. बारा वाजता सोडल्यानी.
होय काय?
त्याच्यानंतर परत बाजार घेतो होतो. नागपंचम म्हणजे बाजार घेऊ पाणी कमी आला मरे.
येस येस पाणी नागपूर म्हणजे बाजार. मग तुका
मग तो घ्यायसर गाडी गेले बॅग अर्ध्या रिलो आणि गाडी गेले बरोबर.
मी तुका फोन केल्लो.
हो
चला मित्रांनो, इकडचा पण पाणी कमी झाला, आता बघूया.
बाप पाणी कमी जाऊन
सगळा कमी जाऊनी ती.
सगळं कमी आलं बरं.
हो बरा कमी झाला, पण इकडचा जाऊ आहे ना, हयतलं झालं म्हणजे हयतलं जातालच ना, काय विषयच ना.
काढूचे तुका तावडीक गावन येणार.
तर मित्रांनो ह्यो रोड गेलो हा. हो सांगतो खंय गेलो ह्यो रोड.
दोडामार्ग
आणि
दोडामार्ग भेडशी
भेडशी नको, लांबचे पल्लो सांग.
लांबचो वाडी वाडी गोवा
आणि ओके. आणि ह्यो रोड
बेळगाव कोल्हापूर चंदगड गडहिंग्लज आणि का पुणे मुंबई.
आणि तिराळी. ओके नक्की मा.
अरे
ओके चला. तर मित्रांनो आता इलो घोडगेवाडीत. मम्मी पुढे पाटेला, मी आणि जयस जातू गणपती बघूक. कसा आज गणपती बघलो तर उद्या सांगा, उद्या जाताना बुकिंग, कारण गणपती जास्त राहूनच नाही.
उद्या जाताना बुकिंग.
तर तुमका दाखवते आता. इलय मी गणपती शाळेकडे, बॅक कॅमेरा दाखवतो गणपती बघा. आणि गणपतीसाठी एक लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा गणपती बाप्पा मोरया. चला जयेशच्या पाठीक पण बॅग, हातात पिशवी, जाऊया चला. तर मित्रांनो आता गणपती बघू गेलो, थंय गणपती बघलो.
लाईट नाही.
तर अजून काही फिक्स करूंक ना, उद्या नागोबा म्हणजे नागपंचमी, तर उद्या करतलो फिक्स. आता जा पिशवी, कारण जयेश पण दमलो, म्हटलं आता आपण घेऊया जरा पुढे, परत जयेशकडे देऊ ही. आता काय बोलणे नाही, मी डायरेक्ट ब्लॉग संपवतो. पुढे नदीचं पाणी दाखवते आणि कारण आता काही इकडे बोलायला फायदो नाही, बरोबर मरे. चला.